नमस्ते, आपण पाहत आहात gramvikaseseva channel. आजचा विषय आहे ग्रामपंचायतीच्या विकास कामांबाबत. ग्रामविकास विभाग शासन निर्णय 20/09/2024. ह्या शासन निर्णयामध्ये साधारणतः 1 ते 9 असे संदर्भ शासन निर्णय <clears throat> नमूद केलेले आहेत. शासन निर्णयाची प्रस्तावना बघूया आपण. ग्रामपंचायत संस्थांचे बळकटीकरण करणे तसेच ग्रामपंचायतींना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे याकरिता शासनाकडून वेळोवेळी मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. ग्रामपंचायतींनी करावयाची विकास कामे व ग्रामपंचायतीच्या हद्दीत ग्रामपंचायतीबरोबर इतर यंत्रणांनी करावयाची कामे <clears throat> याबाबत शासन निर्णय दिनांक 20 मार्च 2015 तसेच शासन शुद्धीपत्रक दिनांक 23 फेब्रुवारी 2018 अन्वये मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. दरम्यान उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाचा शासन निर्णय दिनांक 1 डिसेंबर 2016 व सुधारित शासन निर्णय 7 मे 2021 रोजी निर्गमित झालेला असून सदर शासन निर्णयान्वये दरपत्रकाच्या आधारे करण्यात येणाऱ्या खरेदीची आर्थिक मर्यादा 30 लाखावरून 10 लाखापर्यंत सर्व कर अंतर्भूत करून वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलेला असून रुपये 10 लाख व त्यापुढील खरेदीसाठी ई निविदा पद्धतीचा अवलंब करणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. त्यास अनुसरून सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक 11 मे 2021 रोजी निर्गमित केला आहे. ग्रामविकास विभागाकडूनही दिनांक 27 मे 2015 व दिनांक 27 मे 2021 नुसार सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. सदर शासन निर्णयातील सुधारणांच्या अनुषंगाने ग्रामपंचायत विकास कामांबाबत विभागांकडून निर्गमित शासन निर्णय दिनांक 25 मार्च 2015 तसेच शासन शुद्धीपत्रक दिनांक 23 फेब्रुवारी 2018 मधील तरतुदीमध्ये ह्या सुधारणा होणे आवश्यक असल्याबाबत विविध जिल्हा परिषदांकडून व लोकप्रतिनिधींकडून विचारणा होत आहे. सदर सुधारणा विचारात घेऊन या विषयाचे संदर्भाधीन अनुक्रम 1 व 2 येथील उपरोक्त शासन निर्णय अधिक्रमित करण्यात येत असून पुढील सूचना निर्गमित करण्यात येत आहे.
संदर्भ क्रमांक 1 व 2 काय आहे ते बघू आपण. शासन निर्णय ग्रामविकास विभाग दिनांक 25 मार्च 2015, शासन शुद्धीपत्रक 23 फेब्रुवारी 2018 हे 20 सप्टेंबर 2024 या शासन निर्णयाच्या आधारे अधिक्रमित केल्याबाबतचा उल्लेख या शासन निर्णयामध्ये आहे. आता बघू शासनाने याबाबत काय निर्णय घेतलेला आहे. ग्रामपंचायत एजन्सी म्हणून विकास कामे करताना खालीलप्रमाणे त्यांचे उत्पन्न असणे आवश्यक असून त्या उत्पन्नानुसार मुद्दा क्रमांक 1 वित्तीय मर्यादा 1.1 मध्ये दिलेला आहे. रुपये 75,000 पर्यंत वार्षिक उत्पन्न असणाऱ्या ग्रामपंचायतींना 10 लक्ष. 2 नुसार 75,001च्या पुढे वार्षिक उत्पन्न असणाऱ्या ग्रामपंचायतींना 15 लक्ष पर्यंतच्या रकमेची कामे करता येतील. मुद्दा क्रमांक 2 ग्रामपंचायतींनी करावयाची कामे. 2.1 जी कामे ग्रामपंचायतींनीच कायद्याप्रमाणे करणे बंधनकारक आहे ती कामे. 2.2 ग्रामपंचायतींना प्राप्त होणाऱ्या केंद्रीय वित्त आयोगाच्या निधीतील कामं. 2.3 जी कामे ग्रामपंचायतींनीच करावीत असे केंद्र शासनाच्या योजनेमध्ये अंतर्भूत असतील अशी कामे. 2.4 तसेच त्यांच्या स्वनिधीतील जी कामे ग्रामपंचायतीमार्फत केली जातील अशी कामे. 3 याशिवाय अन्य जी कामे ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत प्रत्यक्ष काम करणारी एजन्सी म्हणून कार्यान्वित असतील अशी कामे उपरोक्त 1 येथील मर्यादेपेक्षा पर्यंत वार्षिक उत्पन्न असणाऱ्या ग्रामपंचायतींनी खालील अटीच्या अधीन राहून करता येतील. उपरोक्त एक म्हणजे ही वित्तीय मर्यादा. 3.1 ग्रामपंचायतींनी त्यांच्या गावठाणाच्या हद्दीतील मूलभूत सुविधेची कामे विकास कामे करावीत. 3.2 गावाशी निगडीत असलेली कामे, उदाहरणार्थ शाळा, इमारत, समाज मंदिर, प्राथमिक आरोग्य केंद्रे व उपकेंद्रे यासारखी कामे गावठाणाच्या हद्दीबाहेर असली तरी ग्रामपंचायतींना करता येतील. 4 ई निविदा कार्यप्रणालीबाबत 4.1 उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग शासन निर्णय दिनांक 7 मे 2021 तसेच सामान्य प्रशासन विभाग दिनांक 11 मे 2021, ग्रामविकास विभाग शासन निर्णय दिनांक 27 मे 2021 नुसार जिल्हा परिषद व पंचायत समिती व ग्रामपंचायत स्तरावरील विविध विकास कामांच्या 10 लक्ष रकमेवरील कामाकरिता ई निविदा पद्धतीचा अवलंब करणे अनिवार्य राहील. मुद्दा क्रमांक 4.2. सदर शासन निर्णयात परिच्छेद 2 व 3 इथे विहित केलेली कामे करण्यास ग्रामपंचायतींनी असमर्थता दर्शवली असेल अशी उपलब्ध होणारी कामे ही ग्रामविकास विभाग शासन निर्णय 5 एप्रिल 2023 नुसार संबंधित जिल्हा परिषदांनी 26, 40, 34 या प्रमाणात मजूर सहकारी संस्था, सुशिक्षित बेरोजगार अभियंता व पात्र नोंदणीकृत नियमित कंत्राटदार त्या त्या गटात अंतर्गत निकोप स्पर्धा निर्माण होईल अशा पद्धतीने काम वाटप ई निविदा कार्यप्रणालीचा अवलंब करून देणे बंधनकारक राहील. मुद्दा क्रमांक 5, 5 इतर मार्गदर्शक सूचना. 5.1 ग्रामपंचायती मार्फत करावयाच्या कामांना सक्षम प्राधिकारी यांची प्रशासकीय व तांत्रिक मान्यता घेण्यात यावी. 5.2 या कामांची तांत्रिक तपासणी, कामाची मोजमापे, अभिलेखांची नोंदणी अशी अनुषंगिक कामे जिल्हा परिषद पंचायत समितींचे शाखा अभियंता, उपअभियंता, कार्यकारी अभियंता हे पाहतील. 5.3 ग्रामपंचायत पुढील ग्रामसभेमध्ये ग्रामपंचायतींनी केलेल्या कामांची संपूर्ण माहिती सादर करेल. 6 मुद्दा क्रमांक 6 इतर एजन्सी किंवा यंत्रणेचे अधिकार व जबाबदारी. 6.1 वेगवेगळ्या योजनांमधून ग्रामपंचायत क्षेत्रात कार्यान्वित करण्यात यावयाची अन्य सर्व कामे संबंधित प्रशासकीय विभाग ज्या कार्यान्वयीन एजन्सी यंत्रणेमार्फत करून घेऊ इच्छितो त्या कार्यान्वयीन एजन्सी किंवा यंत्रणेमार्फत करू शकतील. 6.2 तथापि लोकप्रतिनिधी स्थानिक विकास कार्यक्रम तसेच विविध प्रकल्पातून किंवा शासनाच्या विविध योजनेतून ग्रामपंचायत हद्दीमध्ये इतर एजन्सी किंवा यंत्रणेमार्फत करण्यात येणाऱ्या विकास कामांची माहिती ग्रामपंचायतीस अवगत करणे संबंधित यंत्रणांना बंधनकारक राहील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. सदर शासन निर्णयावर माननीय उपसचिव ग्रामविकास विभाग यांची डिजिटल स्वाक्षरी आहे. विषय आपणास कसा वाटला याबाबतची कमेंट्स आपण कमेंट बॉक्समध्ये नोंदवायची आहे. तसेच अद्यापही आपण gramvikas ई सेवा channelला सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला दररोज रिलीज होणारे नवनवीन विषयांचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील, अभ्यासायला मिळतील. आता आपण बघूया की हे शासन निर्णय ग्रामपंचायतशी संबंधित शासन निर्णय आपल्याला कुठे पाहायला मिळतील. ग्रामविकास ई सेवा ह्या संकेतस्थळावर आपण जायचे आहे. त्यातील ग्रामविकास सेवा ह्या टॅबवर क्लिक केल्यानंतर बघा ग्रामपंचायत शासन निर्णय म्हणून आहे. आपण त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला असे पेज आपल्यासमोर ओपन होईल. तर ग्रामपंचायती संबंधित विषयनिहाय सर्व शासन निर्णय आपण ह्या वेबसाईटवर अपलोड केलेले आहेत. आपण आपल्या आवश्यकतेनुसार आपण ही शासन निर्णय ओपन करून व डाउनलोड करून आपण अभ्यासू शकतात. बघा, आपण आता बघूया, आपण जो विषय आज आपण अभ्यासायला घेतलेला आहे तो आहे ग्रामपंचायत विकास कामे. बघा, ह्या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं ग्रामपंचायत विकास कामे या नावाचे पेज ओपन होईल. बघा, आपण बघू शकतो की ह्या विषयाशी संबंधित शासन निर्णय आपण ह्या पेजवर दिलेले आहेत.
ग्रामविकास टीमतर्फे शासकीय शासन निर्णय असो, शासकीय योजना असो, याबाबतची जास्तीत जास्त माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. तर अद्यापही आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या आणि आमचा जो हा प्रयत्न आहे तो आपणास कसा वाटतो याबाबतचा अभिप्राय आपण ह्या वेबसाईटच्या अभिप्राय फॉर्मद्वारे आम्हाला कळवू शकतात. तसेच या व्यतिरिक्त काही विषय असतील की जे आमच्याकडनं अनावधानाने सुटलेले असतील, ते विषय तुम्ही आमच्या लक्षात आणून दिल्यास त्या विषयाबाबतची माहिती <clears throat> ह्या वेबसाईटवर अद्ययावत करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आपणास एक विनंती आहे, सदर channel हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. सदर channel निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. तसेच सदर वेबसाईट निर्मितीचाही कुठलाही व्यावसायिक हेतू नाही. अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकींसाठी channel अथवा ग्रामविकास टीम जबाबदार राहणार नाही. अधिक अभ्यासासाठी मूळ नियम व शासन निर्णयाचे वाचन करावे. सदर त्रुटी अथवा चूक निदर्शनास आणून दिल्यास टीमतर्फे सुधारणा करण्यात येईल. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे आपले खूप खूप आभार. धन्यवाद.